इयत्ता नववी अ चा परिपाठ आहे, तो आम्ही इथे सादर करीत आहोत. सर्वप्रथम सुविचार सांगण्यासाठी येत आहे सरोजना गायत्री पूजा.
आज वार शनिवार. आजची तारीख एकोणतीस जून दोन हजार चोवीस. आजचा सुविचार: प्रार्थना म्हणजे मनाचा स्थान.
आज वार शनिवार. आजची तारीख एकोणतीस जून दोन हजार चोवीस. किसी से भी झूठ बोले, लेकिन स्वयं से कभी भी ना.
Today day is Saturday. Today date is twenty-nine June two thousand twenty-four. Today good thought. Work is worship. अर्थ, काम हीच पूजा.
यानंतर आपल्याला राज्य व राजधानी सांगण्यासाठी येत आहे गौरीशंकर.
आज मी तुम्हाला राज्य व राजधानी सांगणार आहे. महाराष्ट्र मुंबई, कर्नाटक बँगलोर, तमिळनाडू चेन्नई, केरळ तिरुवनंतपुरम, आंध्र प्रदेश विशाखापट्टणम, तेलंगणा हैदराबाद, मध्य प्रदेश भोपाळ, उत्तर प्रदेश लखनौ, उत्तराखंड देहरादून, हिमाचल प्रदेश शिमला. धन्यवाद.
यानंतर आपल्याला नेम ऑफ एलिमेंट सांगण्यासाठी येत आहे भाग्येश.
मी आज तुम्हाला नेम ऑफ एलिमेंट सांगणार आहे. पहिला हायड्रोजनचं एच आणि कॅल्शियमचं ओ आणि ऑक्सिजन ऑक्सिजनचं ओ, मॅग्नेशियम मॅग्नेशियमचं एम जी. धन्यवाद.
यानंतर आपल्याला पार्ट ऑफ स्पीच सांगण्यासाठी येत आहे संचिता.
Parts of speech. There are eight parts of speech: noun, pronoun, adjective, adverb, verb, preposition, conjunction, interjection.
यानंतर आपल्याला मुहावरे सांगण्यासाठी येत आहे जयश्री.
आज मैं आपको मुहावरे बताने वाली हूँ. पहला, हाथ साफ करना, अर्थ चोरी का सामान गायब करना. दूसरा, तसल्ली करना, अर्थ समाधान करना. तीसरा, ठग लेना, अर्थ धोखा देना. चौथा, चैन की सांस लेना, अर्थ आश्वस्त होना. चौथा, जरी कटी सुहा सुनाना, अर्थ खरी खोटी सुहाना.
यानंतर आपल्याला इतिहासाचे साधने सांगण्यासाठी येत आहे संस्कृती.
मी आज तुम्हाला इतिहासाच्या साधनाची व्याख्या सांगणार आहे. लिखित साधने. लिखित साधने म्हणजे लिखित स्वरूपात आलेली माहिती. दुसरा, मौखिक साधने. मौखिक साधने म्हणजे एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे मुखाद्वारे सांगितलेली माहिती. तिसरा, भौतिक साधने. भौतिक साधने म्हणजे वस्तू आणि वास्तू यांचे अवशेष यांना भौतिक साधने असे म्हणतात.
यानंतर आपल्याला सुंदर विचार सांगण्यासाठी येत आहे सरोजना.
सुंदर विचार. आयुष्यात इतकं पण भावनिक होऊ नका की स्वतःला दुखवाल, पण आयुष्यात इतकं पण कठोर वागू नका की दुसऱ्याला दुखवाल. शुभ सकाळ.
यानंतर प्रश्न विचारण्यासाठी येत आहे निकिता.
भारताने अवकाशात सोडलेला पहिला कृत्रिम उपग्रह कोणता? आर्य.